नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. ही एक नवीन छानशी वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण 4 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 6 अधिक 1च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे 2 टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. 6 अधिक 1च्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे आहे. पहिला टाका जो आहे तो न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे. त्यानंतर 2 उलट, धागा बाहेर. हे जे 2 टाके आहेत त्या 2 टाक्यांमधून सुई अशी घालायची, सुईला वेढा घ्यायचा. हा एक नवीन टाका झाला. धागा आत घ्यायचा आणि हा टाका सुलट विणायचा. म्हणजेच हा जो एक टाका आहे त्यातून हे 3 टाके आपण तयार केलेले आहेत किंवा काढलेले आहेत. त्यानंतर पुन्हा 2 उलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. धागा बाहेर, पहिला टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे. त्यानंतर 2 उलट, धागा बाहेर. या 2 टाक्यांच्या मधून याप्रमाणे सुई घालायची, सुईला वेढा घेऊन हा एक नवीन टाका विणायचा किंवा काढायचा, धागा आत घ्यायचा. हा धागा आत घ्यायचा म्हणजे ही अटी आहे. त्यानंतर हा टाका सुलट विणायचा. याप्रमाणे एका टाक्यातून 3 टाके विणलेले आहेत. शेवटी 2 उलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. शेवटीही याचप्रमाणे येईल.
इथे रिपिटेशन संपलेलं आहे. हा जो शेवटचा एक टाका आहे तो न विणता उचलून घ्यायचा. पहिल्या ओळीचा शेवट या टाक्याने होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, एक उलट, दोन सुलट, तीन उलट, दोन सुलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. एक उलट, दोन सुलट, तीन उलट, दोन सुलट. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटीही त्याचप्रमाणे विणायचं. एक उलट, दोन सुलट, तीन उलट, पुन्हा दोन सुलट. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. दुसऱ्या ओळीचा शेवट हा एक उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे. एक उलट, धागा बाहेर. त्यानंतर दोनचा एक सुलट विणायचा, एक सुलट. यानंतर याप्रमाणे दोन टाके उचलून घ्यायचे. डावी सुई याप्रमाणे या दोन टाक्यांमध्ये घालायची आणि हे जे दोन टाके आहेत ते पाठीमागून सुलट विणायचे. त्यानंतर एक उलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिला टाका न विणता उचलून घ्यायचा, त्यानंतर एक उलट, दोनचा एक सुलट, त्यानंतर एक सुलट, त्यानंतर दोन टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे आणि या दोन टाक्यांचा याप्रमाणे पाठीमागून एक सुलट विणायचा, शेवटी एक उलट. हेच रिपीट करत जायचं आहे शेवटपर्यंत. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. तिसऱ्या ओळीचा शेवट याप्रमाणे हा टाका न विणता उचलून घ्यायचा, याने होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक उलट, एक सुलट, तीन उलट, एक सुलट. याप्रमाणे हेच रिपीट करायचं आहे. एक उलट, एक सुलट, तीन उलट, एक सुलट. थोडक्यात या ओळीला जे टाके उलट दिसतात ते उलट विणायचे, जे टाके सुलट दिसतात ते सुलट विणायचे. शेवटही याचप्रमाणे येईल. एक उलट, एक सुलट, तीन उलट, एक सुलट. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा एक टाका उलट विणायचा. चौथ्या ओळीचा शेवट या एक उलटने होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनत जाते. अतिशय सुंदर अशी ही वीण आहे. ही वीण समरसाठी किंवा विंटरसाठी दोन्ही सीझनसाठी ही उपयोगी आहे. ही वीण कुठल्याही प्रकारचे स्वेटर, स्कार्फ, शाल यासाठी तुम्हाला वापरता येईल. जॅकेट, शर्ट्स यासाठी सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. विणायला सोपी आहे, सहज विणता येण्यासारखी आहे.
तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.